आपण सध्या आहोत बदनापूर आणि अंबड तालुक्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या सुखना नदीवर.
या नदीचा खूप इतिहास मोठा आहे. आता सध्या अतिवृष्टी झाल्यामुळे या नदीला पाणी आहे. यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस पडला. आज दिवाळी आहे, 21 ऑक्टोबर. या निमित्ताने आपण शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत की या नदीचा इतिहास कसा आहे, या नदीचा म्हणजे अगोदर किती पाणी असायचं या नदीवर. आता सध्या देशगावान, माहेरबागाव, वाकुळणी, बाजारगाव, चिकनगाव असे गाव अवलंबून आहेत. पण दिवसेंदिवस नदीचं महत्व कमी होत चाललं का? कारण नदीवरील अतिक्रमण असेल, पाण्यामधील पाणी सोडत असेल, म्हणजे एकंदरीत वाळू उपसा असेल, याच्यामुळे सध्या नदी संकटात सापडलेली आहे. तर नदीचा श्वास मोकळा करणं गरजेचं आहे. तर आता आपण यांना विचारणार आहोत की तुमच्या काळामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये नदीला काय महत्व होतं? बरं, मला तर सांगा, आता अतिवृष्टी झाली, एक मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, तर सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाल्यामुळं आता पाणी नदीला वाहत आहे सध्या. आज आहे 21 ऑक्टोबर. पण आज तुमच्या काळामध्ये म्हणजे 20-25 वर्षापूर्वी पाठीमागे जर गेलं तर पाणी किती होतं या नदीला?
अरे आमच्या काळात पाणी होतं. हा, त्या काळामध्ये पाणी आहे, टरबूज यायचं, खरबूज यायचं, आम्हीच्या पाणी वाजायचं का हो? हा, त्या म्हणा आता चांगलंच म्हणा, पण पहिलं कसं ऐकलं हा.
अगोदर गुरं चारताना तुम्ही या नदीचं पाणी झिरा करून पेत होते.
हा, आम्ही 12 महिने पाणी राहायचं आम्हाला ढोरा गुराला याला. आता पाण्याची कमतरता असल्यामुळे होतं कमी जास्त.
तर आता हे पाणी पिण्यात योग्य सोडा, म्हणजे कपडे धुण्यास सुद्धा योग्य नाही, इतकं पाणी खराब झालेलं आहे. म्हणजे प्रदूषण असेल किंवा मग वाळू उपसा असेल, याच्यामुळे नदी खूप संकटात सापडलेली आहे. आता त्या नदीला महत्व करून पुनर्जीवन करून देणं गरजेचं आहे.
हा, नदीला पहिलं पूर्व पाणी राहायचं, हे राहायचं.
जवळ जवळ.
MIDCचं पाणी येते नदीला, त्याच्यामुळे नदी वाहू राहिली आता.
बर, तर मग आता ह्या नदीचं महत्व दिवसेंदिवस कमी होत चाललं तर मला असं वाटतं का?
हा, चालू आहे.
नदीचं पुनर्जीवन करणं गरजेचं आहे का? आता आपण बघत आहोत सध्या एकदम हिरवगार पाणी आहे. तर शेंद्रा MIDCतून या नदीमध्ये पाणी सोडलेलं आहे. कित्येक 15 ते 20 दिवसापासून पूर्ण हिरवा पट्टा दिसतोय. म्हणजे आम्ही याचं जल परीक्षण केलं, त्यामुळे लक्षात आलं की हे पाणी पूर्ण केमिकलयुक्त पाणी. मग या पाण्याचा याच्यावर आता ग्रामीण भागात गंभीर परिणाम होणार दिसून येतील का तुम्हाला?
अरे 35-40 जनावर सुद्धा पाणी नाही प्यायला लागले, इतकं पाणी खराब झालेलं आहे नदीचं. पूर्ण शेंद्रा MIDCचं पाणी आहे आता आलेलं जे आहे ना, पूर्ण शेंद्रा MIDCचं पाणी, याचं काही काहीतरी शुद्धीकरण व्हायला पाहिजे, तेव्हा उद्याच्याला हे पाणी कामात येत नाही, तर सारं पाणी बेकामी झालेलं आहे.
आता जनावरांसाठी जरी जनावरांसाठी तुम्ही म्हणता जनावरांसाठी खूप धोकेदायक पाणी आहे, पाणी पिल्याने जनावर दगावण्याची भीती आहे, आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, तसाच मानवाच्या सुद्धा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. हेच पाणी आता जमिनीत जिरणार आहे आणि हेच पाणी आपल्याला विहीर असेल, बोर असेल यामध्ये जिरणार आहे, त्यामुळे मानवावर सुद्धा याचा परिणाम होणारच आहे ना.
हेच पाणी पर्क्युलेशन होऊन राहिलं. बरोबर आहे. हेच पाणी पूर्ण पर्क्युलेशन होऊन राहिलं आता, सारं आसपास प्यायला सुद्धा हेच पाणी चालू आहे.
आज हे फिल्टर निघलेले म्हणून सनी थोडंफार पैसे देऊन का होईना चांगलं पाणी प्यायला भेटून राहिलं, नाही तर हे पाणी सतत चालल्यावर आहे ना पूर्ण बिमारीच वाढणार आहे. आता हे आवाज आहे ना तुमच्या पर्यंत आला ना, तुम्ही वर पाठवला तरच हे याचा काही काहीतरी होईल, नाही तर कोणी येणार आणि जाणार, नुसतं दामड होणार आहे. हे पाणी पिण्याने जनावर चालला मालक तिकडे कोण नाही पिणं, काही जनावराला रोग होतोय. पाणी स्वच्छ पाहिजे ना, आपण पितो तसं जनावराला बी.
बघा, तुमच्या लहानपणी तुम्ही आता सांगितलं की आमच्या लहानपणी ही नदी 6 ते 7 महिने वाहत होती, है ना?
हा.
तर 6-7 महिने नदी वाहत होती, तर मग पाऊस किती असायचा त्या 6-7 महिने नदी व्हायची?
त्या काळाला पाऊस लय होता. हा, त्या महिना 2 महिने बरसात आहे, सारखीच बरसात महिनाभर.
महिनाभर सारखा पाऊस पडत राहायचा.
हा, तर तिथून पुढे मग पाणी जाणारच ना.
म्हणजे पूर्ण पावसाळा संपल्यानंतर, पावसाळा झाल्यानंतर सुद्धा पूर्ण हिवाळा पाणी असायचं का?
उन्हाळा उन्हाळा बोललं की वाहत होते.
म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा नदी व्हायची.
हा, गहू, ज्वारी, हरभरा काय असेल ते ढोरं ढोरं पाणी पित होते, काही होत नव्हतं.
डोंगराच मोठा
जनावर सुद्धा पाणी पित होती.
हा, आता माणसं पाणी प्यायला लागले, त्याला बेमारी व्हायला लागली.
ते पाणी दूषित झालं ना.
म्हणजे एकंदरीत स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की ह्या नदीचं पाणी सध्या दूषित झालेलं आहे. पूर्वी नदी उन्हाळ्यात सुद्धा व्हायची, इतका पर्जन्यवृष्टी चांगली व्हायची, पण सध्या आपण पाहत आहोत यावर्षी पर्जन्यवृष्टी चांगली झालेली आहे. अतिवृष्टी झाली सप्टेंबर महिन्यात, त्यामुळे नदी चांगली वाहते. पण हेच आलेलं पाणी सध्या प्रदूषित असल्यामुळं हे जनावर दगाडण्याची भीती, हेच पाणी जमिनीत मुरून बोर विहिरीला येईल, त्यामुळे शेती पिकांचं खूप नुकसान होणार आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल, त्यांनी नदीच्या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देण्याची गरज आहे, अशी सुखना समितीच्या वतीने सुद्धा डॉक्टर शिवाजी उसे यांनी माहिती मागणी केलेली आहे. लवकरच उद्या त्यांचा भेटीचा दौरा आहे, लगेच स्थानिक लोकांना ते भेट देऊन या संदर्भात चर्चा करणार आहे.
नदीचं रडगाणं, कंपन्यांच्या रासायनिक पाण्याने घातलेला कहर. आपल्या गावच्या शेजारून वाहणाऱ्या ही सुखना नदी कधी काळी किती स्वच्छ, गोड आणि थंडगार पाणी असायचे तिचं. नमस्कार, मी सुखना भूमिपुत्र सोपान कोळकर, मराठी अस्मिता न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. उन्हाळ्यात सगळं गाव तिच्या काठी जमायचं. कोणी भांडी घासायचं, कोणी जनावरांना आंघोळ घालायचं, तर मुलं पाण्यात उड्या मारून खेळायची. आपणही याच सुखना नदीत पोहायला शिकलोय बरं का.
या सुखना नदीच्या खूप आठवणी आहेत. शेजारच्या औद्योगिक कंपन्यांनी आपल्या नदीत थेट कारखान्यातलं रासायनिक पाणी सोडायला सुरुवात केली. त्या पाण्याचा रंग काळा आणि हिरवा गडद दिसतो. पाण्याचा विचित्र वास येतो. पूर्वीसारखे मासे आता या पाण्यात दिसत नाहीत. जनावरही ते पाणी पिऊन आजारी पडत आहे. आतापर्यंत सुखनाकाठच्या कित्येक गावकऱ्यांनी तक्रार केली आहे. अधिकारी आले, पाणी पाहिलं, फोटो काढले, पण त्यानंतर काहीच झालं नाही. कंपन्यावाल्यांचं म्हणणं आहे सगळं नॉर्मल आहे. पण खरी गोष्ट गावकरी जाणतात. नदी हळूहळू मरते, शेतकऱ्यांचं नुकसानही वाढतंय. नदीचं पाणी शेतात वापरलं की पिकं करपू लागली आणि जमीनही चिकट बनत चालली. गावातली जुनी माणसं सांगतात, पूर्वी या सुखना नदीचं पाणी देवाला नैवेद्याला आम्ही वापरायचो, आता हात लावायलाही भीती वाटते. आणि हे सगळं पाहून मनात एकच प्रश्न उभा राहतो, विकास. विकास म्हणजे निसर्गाचा नाश का? आपल्या नदीचं रक्षण आपणच नाही केलं तर कोण करणार? आपण गावकऱ्यांनी मिळून आवाज उठवला पाहिजे. नदी वाचवणं म्हणजे आपल्या जगण्याला ओलं ठेवणं. आणि म्हणूनच काही वर्षापूर्वी डॉक्टर शिवाजी हुसे यांनी सुखना बचाओ जनआंदोलन संघर्ष समितीची स्थापना केली. नदीचं पुनरुज्जीवन करणं म्हणजे तिला तिचं पूर्ववैभव प्राप्त करून देणं हे या समितीचा मुख्य उद्देश आहे. लवकरच ते सुखना समितीच्या सर्व पदाधिकारी तसेच सदस्यांना घेऊन नदीकाठच्या सर्व गावकऱ्यांना भेट देणार आहे. नदीपासूनच आपलं जीवन सुरू होते आणि इथंच येऊन संपतं. धन्यवाद.